भेटणार नाही. नाही, माझ्या इथे नाही होत. झाला बाबा गौरांशला घेऊन. दाखव पहिला, दाखव काय आहे. हे बघ, हे असलं पाहिजे होतं बाण. झाले, चला चला ये इकडं या साईडला. gavhanchi यात्रा, गव्हांच्या यात्रेला आलोत आम्ही आता. चला बाबू, हाय कर. इकडं आमच्या आई साहेबांनी मस्त बटाटा भजी आणि वांगा, वांगा टाक, वांगा टाक आता, वांग्याची भजी, मीठ मसाला. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. ए ए ए, इकडे युवांश, इकडे. तर सकाळ झालेले आहे, मस्त चहा वगैरे पिऊन झालाय, अंघोळ झाले. ए युवांश इकडे. या दोघांच्या आंघोळी बाकी आहेत अजून. आई सुद्धा गेले शाळेत. आता गौरांची आंघोळ करायला घेते आणि मग त्याला भाकरी देते भरवायला. इकडे युवांश, इकडे. दो गौ युवांशला भरून झालेला आहे. युवांची मम्मी गेलेली आंघोळीला, तर आता मग त्याला भरून घेतलं बिस्किट. मस्त बिस्किट खाल्लेलं आहे त्याने. युवांश, युवांश, हाय हाय युवांश, लवकर. दोघांचे अवतार तर काय बघायलाच नको. आणि आज आहे ती म्हणजे जत्रा. तर दादा सुद्धा गेलाय देवाऱ्यात, अं, हनुमानाच्या मंदिरात. देवा इथं सुद्धा आईने मस्त असे काय बोलतात तोरण टाईप बनवलेले, ते सुद्धा घातले. तुम्हाला दाखवतेच मी. तुळशीच्या इथं सुद्धा घातलेत. आता गौरांची आंघोळ करायचे. गौरांशला ठेवलंय पाणी. आणि युवांश कुठं फिरतोय? युवांश बघा चपला घालतोय. ही गौरांची चप्पल आहे, बरोबर युवांशला होतंय. युवांश हाय कर, हाय कर, हाय कर अशा, हाय हाय. ऐ ऐ ऐ ऐ, कसं करते, कसं दाखव, तोंड कसा करतो दाखव तू. आई फेकतोय युवांश, फेकतोय, दादाची आहे ती, नको. तर तुळशीचं बघा, तुळशीला अशी माळ लावली आईने. कपडे सुद्धा काल रात्री मशीनला धुतले तिने, सुकायला सुद्धा लावले. काही नाही काम आता आम्हाला, फक्त थोडासा वरण टाकते आम्हाला. ह्या दोन पोरं आणि मी. गौरांश आता आंघोळीला चल. काय झाला, कुठून पडला आता? बरोबर आलेला. कोण बोलला? ये या, कोणी कोणी? हे बघ युवांश कसा रडते बघ, हे बघ कसा रडतय.
आंघोळ करता.
हे बघ हसतोय युवांश, हसतोय. झोपाले का याला?
आंघोळ करू का?
ते चड्डी घालण्याची, आंघोळ कर.
सुसर्वदा जोरात जोरात. आईने बघा मस्त तोरण लावलंय, मस्त देवारा सजवलंय. डोकं टेक. चला मस्त या दोघांना घेऊन बसले इथं आणि वरण झालेलं आहे, ती तिला खिचडी बनवते आणि इकडं दोघांचा खेळ चाललाय.
नाही तुला
हे बघ, ए युवांश, युवांश बाय बाय, युवांश बाय कर, युवांश बाय कर, युवांश अजिबात ऐकत नाही. युवांश कुठं गेला ग? ए पालाले हा युवांश पालाले. हे बघा झाडावरचे पेरू मस्त लागतात, एकदम गोडीतच भेटला आणि अजून सुद्धा आहे ते बघा तुम्हाला. हा एक आहे, इकडे एक आहेत, पिकलेले आहेत मस्त, पण वरती ते एकदम मस्त झाले. ते कुठं गेला? कुठं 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 निघाले? एक तुला, एक दादाला.
मला जो तुला जो त्याला जो त्याला
हम्म, हा हा धर. चला मम्माला दे जा, मम्माला दे, मम्माला
ये
जा, मम्माला दे. हा दे जा मम्माला, मम्माला दे जा,
हे बघ तुमचा वेळा पाहिजे
जा मम्माला दे. ये लवकर लवकर ये. लादे बस. ई बघ, ई इकडं, अय इकडं इकडं ए जा, ए खिडकीत जा. ई बघ, ई इथं मम्मा, ई इथं मम्मा, ये माऊ बोल, ये घे.
माऊ
बघ मामरी बघ किती कच झाली. आंबा या आता मी खाणार, युवांशला नाही. द हा तिला सांगायला पाहिजे आता.
नाही बघ यो तुला
आणलं तर ये.
बंटाने पण आणल्या मग अशी सांगितलं.
यो मला यो तुला आणि मला खोडा.
हा ए
ए बड्डे.
आमच्या आई साहेब आल्यात हात थापडे घेऊन आणि आंबा आणलाय. कुठून आणला? चांगलं निघतील का?
आई
आई काय आणलं आईने?
आंबा आणि चटुरी.
छतुरी. <laughs> तू काय खाल्लं सांग, तू काय खाल्लं ते?
हा, आंबाची चटणी नाही. हा? आंबा.
ते बघ नख फोडलाय बघ,
आंबा.
पैसे
आंबा.
लागला
हाताला काय लावलं त्या?
ये काय?
आमदुला. युवांश, ए युवांश झोपायला ये, चल चल झोपायला.
ढिक ढिक
गौराज, गौराज चल,
ढिक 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 ढिक.
पावटा घर करायचं.
गौराज
जत्रेला जायचंय ना.
आई, तू कुठं आहे?
जत्रेला जाणे का है ना, चला. हे बघ आईला आवाज देते कसा,
आई, तू कुठं आहे? मुंबई आहे का? डोंगरावर आहे का तू?
ही बघ डोंगरावर.
Bye bye.
<laughs> डोंगरावर आहे का तो?
तो बघ काय कसलाय. सगळा माखलाय ती सुतेरीन. तरी धुमत मी पिची ती घेतली. अरे झोपून येते, यो झोपायला तो तया झोपतो. एकाला बाई म्हणा, एकाला आतमध्ये ठेवा. तो झोपते.
ए चल, आईने आणले आईस्क्रीम.
ए, मला पाहिजे.
यो बघ, यो बघ, यो बघ, आई आईकडनं माग आईस्क्रीम माग,
ही बघ.
आईकडनं माग.
चम्मच देत आहे.
त्याला बघ,
काठी बजे
दे ना ते काठी टाक, ते काठी टाक ना.
त्यांना.
हा हा दे दे त्याला. ये बाप्पा का चाप्टर आहे.
दे काय नाही बघ.
मॅगी मॅगी मॅगी
हा
बघ.
मॅगी.
किती आणलेली आहेस?
तीन आणले ते मी चालले मस्त.
बाबा बाबा आईस्क्रीम दे.
धर. तीन नाही एक चम्मच.
मग ही ठेव दिला वरची, दे मला. <laughs> ही ठेव दिला, तेवढीच आहे ना का? तोडून टाकू थांब.
ल.
धर. ए बघ, ओठाला असा नुसतं लावायला सांगते. चावा घेतो, चावा घे, चावा घे, चावा घे, चावा घेते. अय्या थंड आहे. हो. सगळी टाकली.
मला चावले, मला चावले.
थंड आहे.
दे.
सावकाश सावकाश दे त्याला.
अजून दे.
इकडं आमच्या आई साहेबांनी मस्त बटाटा भजी आणि वांगा, वांगा टाक, वांगा टाक आता, वांग्याची भजी. मीठ मसाला टाकून पण मस्त होतं. टाकू का
धर चेती वांगी. पाणी उरलांचा.
जर पातळ का मला पाहिजे. वांगा, वांगा भजी मला नाही आवडत वांगा भजी,
मस्त लागतं.
आईला आवडतंय. बंट्या खाता काय? हिला जरा जास्त टाकू नको, मग कोण खाईल.
मिरच्या पाहिजे होत्या, मिरच्या
हम्म. फुगली बघ कशी.
वांग्याची मस्त मस्त.
मिरची पाहिजे होती, मिरची मला.
जा दुकानात पाच रुपयाच्या घ्या.
कुठले
हात मिरच्या आपल्या कधी तरी पण द्यायला लावून घ्या.
लांब पाहिजे. थांब
आम्हाला लगेच नको पलटी मारू. जात काय हे पीठ आहे
दे, पाच रुपये इथं होतं ना.
पाच रुपये जास्त मग.
चला, तयारी झालेली आहे. आता निघतो जत्रेमध्ये जायला. थोडाफार फिरतो आणि येतो. आणि हा गजरा घेतलेला.
गावराज मुलीला
त्याला काय सांगू, गौरांश नको त्याच्या नादी लागू. गौरांश तर अजिबात ऐकत नाही. काय झाला? आ आ चुप.
चप्पल निघली त्याची.
चप्पल कोणाची निघली? तुझी चप्पल निघली कुठे आहे? हाय कर, हाय कर,
हाय
हाय कर, हाय हाय.
हाय हाय.
अं, तू पण ये. लगेच राग येते बाबा. आता वाजलेत ना आठ. ए ए ए भू आलाय इवान, भू आलाय भू. जाऊ दे, जाऊ दे. इथं आई जाणार आहे उद्या. आम्ही चाललो आता. येतंय का नाही? चला, आजीबाईने दिलेत पाचशे रुपये दोघांना. दोघांना पाच पाचशे रुपये देत होती. लय पैसा त्याच्याकडं म्हणून दिले परत अडी अडीचशे दोघांना. ए, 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 ए! दोघांच्या पुढं ना एकदम वैतो त्याच्या टाक पैसे.
का कारली चप्पल?
निघलं काय बोलायचं? आ इथून चालू झाल्यात पर्स बघू शकता. मी अशामधलेच घेतले अडीचशे रुपये. इकडून जत्रा चालू झाली. हा, ये इकडं या साईडला gavhanchi यात्रा. गव्हांच्या यात्रेला आलोत आम्ही आता. चला बाबू, हाय कर, हाय. चला चला, गौरांना सांभाळायचं आहे, पोरांना सांभाळा जत्रेत. मला पण चप्पल घ्यायचे. हे बघ, ए पण इकडे बघ. ऐ मा मला दे, मला दे फुगा, फुगा दे मला. चला इथून जाय. कुठून लाईन बाबा, लाईन बघ.
लाईन बघ किती. आज आम्हाला सगळे भेटतील बघा, हे सगळे भेटले. कुठे आहे यू गौरांश? हात नको सोडू बघा. कानातलं बघ. हा, ही काय इथंच होते ना. काय पण घ्या दहा रुपयाला, सगळं दहा रुपयाला येतं.
मात्र दस दस रुपए में. जी हाँ, एक से एक आइटम लेकर आए हैं मात्र दस रुपए में, दस रुपए में, दस रुपए में. जाओ माता जी, आ जाओ बहन जी.
बाबा, हे गौरांशला आता खेळणी दिसली का वैतो आणतंय. गौरांश, ए गौरांश, Hello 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 hello, सावकाश. आणि यो इकडे बसलाय, कुठे बसलाय? युवांश, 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 ए युवांश, युवांश इकडे बघ, बघ कसा उठते बघ. युवांश, युवांश, ए युवांश, युवांचा लक्ष पाठी. नाच. किती वर्षात ना मी मंदिरात आलोय, नाही तर दरवर्षी आलो ना का नुसतं फिरायचा बाहेर, नाही तर मंदिरात आज आले.
पुढं जायला बस जात या जागा.
हे पोरांचं काम नाही आहे.
पुढं जायला बस जात या.
जात
ठेवायला यायचं बरं इथं.
इकडं बघ, पण नाही इथं बघ, बघ, थांब. मध्ये इकडं बघ, इकडं बघ. हा ये चल. रिपोर्ट उद्याच भेटणार. नाही नाही, माझ्या इथे नाही होत. पाय पडी तर डोकं टेक, जा डोकं टेक, डोकं टेक,
आवरा भारी दर्शन भेटला पहिल्यांदा.
जा.
पुरा जातो होता तरी जेला नाही.
आला जाऊन तो डोकं टेकला.
चप्पल काढून येतो
जरा सारे पकडायची चालू आहे, पकड फक्त. या घ्या तुमचा पसारा. इकडं सगळे पाळणे आहेत, पहिल्यासारखे बिलकुल मजा नाही. ही बघा, ही
आज बड्डे आहे ना फिरायला आणि सगळं
हिला माझ्या पर्समध्ये बघ, हिला कोण ओळखीचा पाहिजे पोऱ्या घ्यायला. बिचारा जातच नाही कोणच्याकडं. आ माझ्याकडे येत आहे, येते का? काय खात आहे गाठे? हे बघ, ये असं झाला बाबा गौरांशला घेऊन. दाखव पहिला, दाखव काय आहे. हे बघ, हे असलं पाहिजे होतं बाण. झाले, चला चला पुढं चला आता. कितीतरी गाड्या, शंभर रुपये. चला आलो जाऊन, पण पोरं असल्यावर काय इंटरेस्ट नाही बाबा, काय एन्जॉय नाही ना काय नाही. चला मी तर काहीच नाही घेतला गौरांशला, फक्त बाण घेतला तेवढाच. बाकी हे बघा नाटक इकडं. ए भैया, तर चला आजचा vlog इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.